नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 सप्टेंबर गुरुपुष्यामृत योगावर सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू घरात आणा, लक्ष्मी प्रसन्न होईल, चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल. तर 26 सप्टेंबर 2024 हा गुरुपुष्यामृत योग आहे. तर हा गुरुपुष्यामृत योग रात्री सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्त होणार आहे. गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्य नक्षत्र योग हा एक शुभ काळ आहे जो गुरुवारी येतो, जो पुष्य नक्षत्राशी जुळतो. हा गुरुपुष्यामृत योग उत्तर भारतीय महिन्यात दशमीला येतो आणि महाराष्ट्रात, गुजरात अनेक ठिकाणी हा गुरुपुष्यामृत योग साजरा केला जातो. गुरुपुष्यामृत योगावर आपण नवीन वस्तू, नवीन बिझनेस, नवीन व्यवसाय किंवा सोनं आपण खरेदी करू शकतो. पण ज्यांना सोनं खरेदी करणं नाही त्यांनी गुरुपुष्यामृत योगावर फक्त ही एक मौल्यवान वस्तू घरात आणा, लक्ष्मी प्रसन्न होईल, चौबाजूने घरात पैसा येईल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू घरात आणायचं आहे. तर गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी येत असतो. तर 26 सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि उठल्यानंतर सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर पिवळे कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे. गुरुपुष्यामृत योगावर आपल्या दरवाजावर आपल्याला आंब्याचं तोरण बांधायचं आहे. आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर दारात सडा रांगोळी करून घ्यायची आहे. आपली देवपूजा आटोपल्यानंतर भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तुमच्याकडे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर पिवळ्या वस्त्रावर भगवान विष्णूची मूर्ती ठेवून त्यांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. लाल फूल अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना पिवळी मिठाई, पिवळे फूल अर्पण करा. तुम्ही पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे आणि आपली होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा जप केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा. गुरुपुष्यामृत योगावर बरेच जण नवीन वस्तू, नवीन बिझनेस यांची सुरुवात करतात किंवा सोनं खरेदी करतात. तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही घरामध्ये लागणारी उपयोगी वस्तू देखील खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर बरेच जण नवीन वस्तू, सोने चांदी खरेदी केल्यास लाभदायक ठरते असे हिंदू शास्त्रात सांगितले जाते. असा गुरुपुष्यामृत योग वर्षातून 2-4 वेळेस येतो, म्हणूनच त्याची अपूर्वाई असते. या दिवशी सोन्याच्या दुकानात सोने खरेदी करण्याची खूप गर्दी देखील असते. तर गुरुपुष्यामृत योगावर आपण अनेक व्यवसायांची सुरुवात करू शकतो. नवीन व्यवसाय, गाडी, बिझनेस किंवा आपल्याला एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर ते सुरू करू शकतो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग तयार होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण संधी खरेदी केली असतात. तुम्ही या दिवशी आपल्याला देवघरामध्ये श्रीयंत्र किंवा कमळघंट्याची माळ किंवा कवड्या नसेल तर ते खरेदी करायचं आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तो देखील तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर थोडं का होईना सोनं खरेदी करू शकता. सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही कवड्या, श्रीयंत्र, कमळघंटेची माळ खरेदी करू शकता. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणते नवीन काम जसे की व्यवसायाची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, आपले बंद पडलेले काम चालू करणे असे केल्यास हमखास यशप्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचित क्वचित येत असतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला संध्याकाळी खिरीचा नैवेद्य किंवा जो काही आपण गोडाचा स्वयंपाक केलेला आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला गुरुवारचा उपवास असेल तर तुम्ही जो काही स्वयंपाक कराल ते दाखवा किंवा खिरीचा नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर किंवा शेवाईच्या खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. संध्याकाळी भगवान विष्णूला, माता लक्ष्मीला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनते. साधकाची फायदेशीर गुरुपुष्यामृत योग या दिवशी विधान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्यास सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा केल्याने त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे ज्या जीवनामध्ये वृद्धी होते, त्यांची बढतीमुळे त्यांचे जीव सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसांचे दुर्भाग्य दूर करणं त्याला सौभाग्यशाली बनतात. गुरुपुष्य अमृत नक्षत्र म्हणजे काय? पुष्य याचा अर्थ आहे की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. काचित पुष्क हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याचे अधिक नाव तीक्ष्ण असे. त्याचा अर्थ आहे की शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. तर अशा प्रकारे हे गुरुपुष्य अमृत नक्षत्राचे अर्थ आहे. तर आपल्याला गुरुपुष्य अमृत योगावर कोणती वस्तू खरेदी करून आणायची आहे, ती सोन्यापेक्षा मौल्यवान आहे. तर ती वस्तू म्हणजे आपल्याला ही जे बी आहे तर हे जिथे फुल भंडार आहे तिथे मिळेल. म्हणजे कमळाचं जे बी असतं तर ते आपल्याला खरेदी करून आणायचं आहे. जिथे कुठे फुलाचं दुकान आहे तिथे आपल्याला सकाळी लवकर जाऊन हे बी खरेदी करून आणायचं आहे. तर फुल भंडाराच्या दुकानामध्ये हे बी आपल्याला सहज मिळून जाईल. तर हे बी आणल्यानंतर स्वच्छ गंगाजलाच्या पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते आपल्या देवघरासमोर लाल वस्त्र टाकून त्यावर हे बी ठेवायचं आहे. आणि बी ठेवल्यानंतर आपल्याला त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप आरती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर ही बी आपल्याला आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल तर त्याच्यासमोर ठेवायचा आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम किंवा तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करू शकता. त्यानंतर ही जी बी आहे तर ही बी आपल्या लाल कपड्यामध्ये बांधून आपली तिजोरी किंवा आपण जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. ह्याने माता लक्ष्मीला आकर्षित होते. माता लक्ष्मीला कमळाचं बी हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे गुरुपुष्य अमृत योगावर तुम्ही सोने नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू नक्की घरात आणा. तुमच्या घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू देखील प्रसन्न होतील. त्यांना कमळाचं बी, कमळ घंटेची माळ हे अतिशय प्रिय आहे. कमळाचं फूल देखील प्रिय आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं जमलं नाही तरी चालेल, पण ही मौल्यवान ही एक वस्तू नक्की घरात आणायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना तुपाचा दिवा लावायला विसरायचं नाही, कारण की हा गुरुपुष्यामृत योग आहे. हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्व असा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुपाचा दिवा लावायला विसरू नका. त्याचप्रमाणे हळदीचं लेपन, दरवाजाला आंब्याचं तोरण लावायला देखील विसरू नका. तुम्ही या दिवशी नवीन गाडी, नवीन बिझनेस, नवीन व्यवसाय किंवा तुम्ही एखादी वस्तू खरेदी करू शकता. थोडं का होईना सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही देवघरामध्ये श्रीयंत्र, कमळघंटेची माळ, कवड्या, त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये ज्या वस्तू नाही आहे त्याची तुम्ही खरेदी करायची आहे. श्रीयंत्र देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही या दिवशी ते देखील खरेदी करून आणू शकता. आणि कवड्या हे अतिशय प्रिय आहे, त्या कवड्या देखील तुम्ही आणायच्या आहे. पण त्यांच्यापेक्षा ही एक मौल्यवान वस्तू म्हणजे कमळाचं बी हे आपल्याला आवर्जून घरात आणायचं आहे. माता लक्ष्मी याच्याकडे आकर्षित होते आणि ती आकर्षित झाल्यामुळे आपल्या घरामध्ये स्थिर राहते, अलक्ष्मी बाहेर जाते, लक्ष्मी घरात प्रवेश करते. तर अशा ही वस्तू आपल्याला घरात खरेदी करून आणायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.